नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर सरकारचा खूप मोठा महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. तर बावीस जानेवारीला नक्की काय होणार आहे, तर हे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. तर आता बावीस जानेवारीला सरकारने सुट्टी जाहीर केलेली आहे, सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. तर याबाबतची जी अधिसूचना आहे तर ती निर्गमित केलेली आहे. परंतु ही सुट्टी कोणाकोणाला आहे ते आपण बघणार आहोत. तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा बावीस जानेवारी रोजी सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. अयोध्येत होणाऱ्या राम मंदिराच्या उद्घाटन उद्घाटनाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून हा निर्णय घेण्यात आला. यामध्ये बावीस जानेवारी रोजी शाळा, महाविद्यालय आणि कार्यालये बंद राहणार आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना हाफ डे देण्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर राज्य सरकारकडून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. सध्या संपूर्ण देशामध्ये राम मंदिराच्या उद्घाटनाचा उत्साह पाहायला मिळतोय. त्याचसाठी राज्यात सरकारकडून हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. अयोध्येत बावीस जानेवारी दोन हजार चोवीस अयोध्येत श्री राम जन्मभूमी येथे उभारण्यात आलेल्या भव्य मंदिरात श्री रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवरती सुट्टी जाहीर करावी असे राज्याचे कॅबिनेट मंत्री व पालकमंत्री यांनी पत्राद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली होती आणि त्या मागणीला सरकारने मंजुरी दिलेली आहे आणि बावीस तारखेला ही सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली. तर आता बघूया की कोणत्या कोणत्या राज्यामध्ये सार्वजनिक सुट्टी जाहीर आहे. त्यानुसार उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गोवा, हरियाणा, छत्तीसगड या राज्यांमध्ये सुद्धा सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. सुट्टी दिल्यामुळे सलग चार दिवस सुट्ट्या पडणार आहेत. तर ते कशा काय आपण बघूया. हजरत मोहम्मद अली यांच्या जयंतीनिमित्त गुरुवार पंचवीस जानेवारी रोजी बँकेला सुट्टी असणार आहे. त्यानंतर प्रजासत्ताक दिनानिमित्त दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सुद्धा सव्वीस तारखेला बँका बंद राहतील. सत्तावीस जानेवारी हा महिन्याचा चौथा शनिवार आहे आणि त्यानंतर अठ्ठावीस जानेवारी हा रविवार, म्हणजे पंचवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी असे सलग चार दिवस बँका बंद राहणार आहेत. तर एकवीस जानेवारीपासून पुढील आठ दिवस बँका फक्त सुरू राहतील आणि सहा दिवस सुट्ट्या असतील. त्यामुळे सुट्ट्यांचं जर काही बँकेची कामं असेल तर ते नक्की करून घ्या. तर हा जो आहे तर तो आदेश आहे महाराष्ट्र शासनाचा की त्यांनी बावीस जानेवारीला सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. परंतु याच्यामध्ये सुद्धा बरंच हे होतं की सगळ्यांना असं वाटत होतं की नक्की कोणाकोणाला आहे. तर सर्वांनाच सुट्टी दिलेली आहे. महाविद्यालयीन शाळा, त्याचबरोबर कर्मचारी जे आहेत राज्य सरकारी कर्मचारी, त्यांना सुद्धा सुट्टी देण्यात आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ हा जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.